लग्न केवळ दोन व्यक्तींना नाही तर दोन कुटुंबांना एकत्र आणतं. हा लग्न सोहळा खास आणि सगळ्यांचा तो लक्षात राहावा यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात. लग्न प्रत्येकासाठी खूप खास असतं. आपला आयुष्याचा जोडीदार आता पुढील वाटचालीत कायम आपल्याबरोबर असण्याची भावनाच काही और असते. लग्न सोहळ्यातील काही विशेष क्षण अनेकांच्या कायम लक्षात राहतात. लग्नात नेहमीच गडबड असते. सगळ्या गोष्टी वेळेवर व्हाव्यात आणि जास्त काळजी घ्यावी लागते. लग्नाच्या सगळ्यात विधी, पाहुणे मंडळीची भेट या सगळ्यामध्ये नवरी अगदी थकून जाते आणि या सगळ्यात जर काही विचित्र प्रकार घडला तर तिची चिडचिड होणे अगदी साहजिक आहे. सध्या असा प्रकार एक ठिकाणी घडला, ज्या व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतो. या व्हिडिओमध्ये नव्या नवरीने स्टेजवरच एका मुलाच्या कानाखाली मारली. नेमकं कारण काय? सोशल मीडियावर व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील कपाळावर हात माराल. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता, एक भव्य लग्न सोहळा सुरू आहे. या लग्न सोहळ्यात स्टेजवर नववधू आपल्या.